सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, sky bag, VIP अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. मिरजेत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली मिरज शहरामध्ये तासगाव वेस, बाबुराव चौक, संजय गांधी झोपडपट्टी येथे विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. युवा पिढीला शिक्षणाचे महत्त्व कळण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, उपशहर प्रमुख अनिकेत वायदंडे, विभाग प्रमुख प्रथमेश यमगार, शाखा प्रमुख सुदेश सातपुते, मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, विभाग प्रमुख ओंकार कदम व शिवसैनिक उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.